आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
समताधिष्ठित समाज निर्मितीसाठी माउंट लिटरा या स्कूलमधून नागरिक तयार होतील, प्राध्यापक शैलजा वाडीकर. माउंट लिटरा झी स्कूलचा उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न. गंगाखेड प्रतिनिधी. शहरातील परभणी रोडवरील चौधरी पेट्रोल पंपाच्या समोर नव्याने स्थापन झालेल्या ईशा भगवती फाउंडेशन संचलित झी लर्नचे माउंट लिटरा झी स्कूलचा भव्य शुभारंभ सोहळा दिनांक 8 जून रविवार रोजी सायंकाळी 5 वाजता. बोलताना शैलजा वाडेकर म्हणाल्या, सामाजिक क्रांतीचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत समताधिष्ठित समाज निर्मिती गरज असल्याचे महापुरुषांच्या वैचारिक विचारातून दिसून येते. त्यामुळे महापुरुषांना अपेक्षित समाज निर्मिती घडवणारे नागरिक माउंट लिटरा झी स्कूल यातून तयार होतील अशी आशा करते. यावेळी अनेकांची मनोगतही व्यक्त करण्यात आली असता मान्यवरांची उपस्थितीमध्ये उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला. प्राथमिक शाळेचे उद्घाटन विठ्ठलराव गुणाजी देवसरकर, अविनाशराव बाळासाहेब चौधरी यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमास खासदार संजय जाधव, माननीय आमदार डॉक्टर मधुसूदन केंद्रे, प्रेरणाताई वरपुडकर, आमदार अमरनाथ राजूरकर, आमदार किसनराव वानखेडे, तातुभाऊ देशमुख, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, मनीष शर्मा, सभ्यसाची चॅटर्जी, प्राध्यापक शैलजा वाडीकर, शाळेचे संचालक डॉक्टर अंकुश देवसरकर, क्षितिज चौधरी व डॉक्टर सौ शुभांगी देवसरकर, सौ मयुरी चौधरी, अकॅडमिक डायरेक्टर भीम प्रताप सिंग आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण प्रसिद्ध डोरेमॉन बालगणेश कार्टून आर्टिस्ट मेघना एरंडी जोशी, मुंबई येथील अँकर दिव्या राठोड या कलाकारांची उपस्थिती होती. या प्रसंगी मेघना एरंडी जोशी यांनी कार्टूनचे आवाज काढत लहान चिमुकल्यांचे मनोरंजन केले. यावेळी विद्यार्थ्यांनीही विविध गीतांवर नृत्य सादर करत उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संचालक क्षितिज चौधरी यांनी केले, तर आभार संचालक डॉक्टर अंकुश देवसरकर यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या शिक्षक व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास गंगाखेड शहर व तालुक्यातील पालकांनी आपल्या पाल्यांसह मोठी उपस्थिती दर्शवली होती. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.